नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, अपडेट काय ते जाणून घ्या. अपडेट अशी आहे की आता या तालुक्यातील शेतकऱ्यांची सरसकट नुकसान भरपाई हे जाहीर झालेली आहे. आता कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी हे नुकसान भरपाई जाहीर झालेली आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ स्किप करसाल तर तुम्हाला माहिती समजणार नाही. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. त्या अगोदर आपल्या चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर लवकर पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, आता अपडेट काय ते पुढे जाणून घेऊया आपण.
शेतकरी मित्रांनो, राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने आज एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करून विशेष मदत पॅकेज व सवलती जाहीर केल्या आहेत. या निर्णयामुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामधील दोनशे त्रेपन्न तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याचा हा निर्णय घेण्यात आला. या शासन निर्णयाद्वारे मदतीचे निकष, सवलती आणि बाधित तालुक्यांची यादी अधिकृतरित्या प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांची जिल्हानिहाय यादी. तर मित्रांनो, आता जिल्हानिहाय यादी संपूर्ण माहिती मी ना व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, कारण व्हिडिओ जास्ती लांब होत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला संपूर्ण जिल्हा जिल्हानिहाय यादी हे तालुक्यांची ज्या शेतकऱ्यांची अतिवृष्टी आणि पुरामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचे ज्या शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई हे जाहीर झालेली आहे, आता त्या शेतकऱ्यांची संपूर्ण जिल्ह्याने यादी मी डिस्क्रिप्शनमध्ये आता तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन संपूर्ण तालुके हे जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. चला आता भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.